S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत.
अटलजींनी आपल्याला सांगितलं होतं, अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा, आणि ते सत्य करून दाखवलं. ज्या भारतीय जनता पक्षाचे केवळ दोन खासदार निवडून आले होते तो भारतीय जनता पक्ष कधी थांबला नाही. आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये दोन वरनं सत्याऐंशी आणि त्यानंतर आपण त्या ठिकाणी एकोणीसशे शहाण्णव मध्ये सत्तेमध्ये आलो. ही जी काही दृढता होती, ही जी काही विचारांची प्रतिबद्धता होती, मला असं वाटतं अटलजींना त्याबद्दल आपण ओळखलं पाहिजे. आणि म्हणून खरं तर आमची आता ही इच्छा आहे, याच मुंबईमध्ये अटलजींनी भारतीय जनता पक्षाचा जन्म या ठिकाणी घातलेला आहे. अटलजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्ष जन्माला आलेला आहे. आणि जरी आम्ही अटल सेतू तयार केला असला तरी अटलजींचं एक उत्तम अशा प्रकारचं स्मारक या मुंबईमध्ये झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची इच्छा आहे. आणि निश्चित पुढच्या काळामध्ये आपण ते देखील पूर्ण करू. आज या निमित्ताने जी सुरुवात अटलजींनी केली, आज आपल्याला पुन्हा एकदा या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये महायुतीची सत्ता आणून अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा हे दाखवायचं आहे. आम्ही कोणाला महापौर बनवण्याकरता या ठिकाणी ही लढाई लढत नाहीये. एखादा महापौर बनला नाही बनला यांनी काही फरक पडत नाही. आमची लढाई ही मुंबईकरांची लढाई आहे. या मुंबईकरांना ज्या प्रकारे भ्रष्टाचाराच्या विळख्यामध्ये टाकून ज्यावेळेस मुंबईकर मरत होते त्याही वेळी प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणारे कोण होते हे आम्हाला मुंबईकरांना सांगायचं आहे. ज्यावेळी मुंबईकरांना मदतीची आवश्यकता होती त्यावेळी कोण लोक महालात बसले होते आणि कोणाचे लोक हे मा आम मुंबईकराला लुटत होते, त्याचा पर्दाफाश करण्याकरता या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलो. पारदर्शी प्रामाणिकतेतून मुंबईची महानगरपालिका चालली पाहिजे हा संकल्प घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आणि या मुंबईमध्ये ज्या प्रकारे आज राष्ट्रवादी आमच्या ज्या शक्ती आहेत या शक्तींच्या विरुद्ध ज्या प्रकारे जिहादी मानसिकता तयार होते आहे ती मानसिकता ठेचण्याकरता या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, आज तर अटलजींना आदरांजली आपण देतोच आहोत, पण खरी आदरांजली अटलजींना ही सोळा जानेवारीला आपल्याला द्यायची आहे.
जेव्हा सोळा जानेवारीला महायुतीचा भगवा हा या महानगरपालिकेवर फडकेल त्या दिवशी अटलजींना खरी श्रद्धांजली आम्ही देऊ. आणि त्याकरता आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, निवडणुका आहेत, निवडणुकांमध्ये दोनशे सत्तावीस जागा आहेत, आपला मित्रपक्ष शिवसेना आहे, आपण महायुती करणार आहोत, काही जागा ते लढतील, काही जागा आपण लढू. अनेकांच्या इच्छा असू शकतात, आकांक्षा असू शकतात, अपेक्षा असू शकतात. अनेक चांगले कार्यकर्ते आहेत, एकेका प्रभागामध्ये अनेक कार्यकर्ते आपल्याला वॉर्डामध्ये पाहायला मिळतात, पण शेवटी काही लोकांनाच आपण तिकीट देऊ शकणार आहे. पण आज हा संकल्प करण्याची आवश्यकता आहे की तिकीट मिळेल चाहे नाही मिळेल, आम्हाला अटलजींचं स्वप्न पूर्ण करण्याकरता मैदानात उतरायचं आहे. आम्ही या ठिकाणी केवळ सत्तेकरता नाही, मला काय मिळेल याकरता नाही, केवळ मी बनलो पाहिजे याकरता नाही, त्या असंख्य कार्यकर्त्यांनी ज्यांनी बलिदान केलं, ज्यांना जीवनामध्ये काहीच मिळालं नाही, आणि आजही असे असंख्य कार्यकर्ते आहेत की जे कुठल्याच अपेक्षेने काम करत नाही, जे हे जाणून आहेत की मला जीवनात काहीच मिळणार नाही, कुठलं पद मिळणार नाही, प्रतिष्ठा मिळणार नाही, तरी तो जो माझा बूथचा कार्यकर्ता आहे, जो पद प्रतिष्ठेबिना काम करतो, त्याच्याकडनं प्रेरणा घेऊन या निवडणुकीमध्ये आपल्याला उतरायचं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, एक अशा प्रकारची लढाई आपण लढतो आहोत की जी मुंबई आणि मुंबईकरांचं भाग्य बदलणारी ठरणार आहे. आपण मुंबईचा चेहरा आणि मुंबईचं चित्र बदलवून दाखवलं आहे. मुंबईकरांचा आपल्यावर विश्वास आहे. या विश्वासाला पात्र होण्याकरता आणि हा विश्वास अधिक दृढतेनं वास्तविकतेत परिवर्तित करण्याकरता आपण मैदानात उतरलो आहोत. आणि म्हणून एकसंघपणे या ठिकाणी कुठलेही किंतु परंतु न ठेवता, कोणीही कोणाच्याबद्दल असूया न बाळगता, ज्याला त्या ठिकाणी तिकीट मिळेल, आमचं चिन्ह हे कमळ आहे, आमचा उमेदवार हाही कमळ आहे, हा भाव आपण लक्षात ठेवून या निवडणुकीमध्ये उतरावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा श्रद्धेय अटलजींना त्या ठिकाणी खूप खूप आदरांजली अर्पित करतो आणि पुन्हा एकदा त्यांच्या विचारांवर चालण्याचा दृढ संकल्प घेऊन मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.